सागर, मुवमेंट आहे का? हा पॉईंट बघ, काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची.
इन्स्टाग्रामवर रील्स बनवण्याच्या नादात सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असलेल्या 27 वर्षीय तरुणीला आपला जीव गमवावा लागलाय. ही घटना आहे रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यातल्या कुंभे धबधब्यावरची. aanvi kamdar असं जीव गमावलेल्या तरुणीचं नाव आहे. अन्वी मुंबईतून रील्स बनवायला आपल्या मैत्रिणींसोबत कुंभे धबधब्यावर आली होती. व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट आणि प्रसिद्ध इंस्टाग्राम सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असलेल्या अन्वी कामदारचे 3 लाख फॉलोअर्स आहेत. कुंभे धबधबा इथं रील्स बनवताना 300 फूट खोल दरीत कोसळून तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. माणगाव कोलाड परिसरातील अनेक बचाव पथके यांच्यासह पोलीस यंत्रणा कुंभे धबधब्यावर दाखल झाली. प्रयत्नांची शिकस्त करून या पथकांनी अन्वीचा मृतदेह खोल दरीतून बाहेर काढलाय. यावर माणगावचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे काय म्हणाले पाहूयात.
काल मुंबईवरनं एक 6 मुलांचा ग्रुप जो आहे कुंभे धबधबा या ठिकाणी आलेला होता. त्याच्यामध्ये 2 मुली आणि 4 त्यांची मुलं मित्र होते. काल सकाळी साधारणतः 10:30 10:45च्या टायमाला ही लोकं कुंभे धबधबा जो आहे त्याच्या व्ह्यू पॉईंटला गेली होती चालत चालत. खरं तर नवीन ही लोकं आहेत, त्यांना पूर्ण परिसराची माहिती नाही आणि अतिशय अरुंद वाटेने चालत असताना फोटो काढण्याच्या नादामध्ये मागे असलेली त्याच्यातली एक 27 वर्षीय तरुणी जी आहे ही पाय घसरून खोल दरीमध्ये पडली होती. सदर मुलगी खाली दरीमध्ये खोल साधारणतः एक 300 फूट खाली पडल्यानंतर सोबत असलेले तिचे जे मित्रमैत्रिणी आहे घाबरले आणि पटकन ते वरती आले. वरती आल्यानंतर त्यांनी स्थानिकांना तिथे माहिती दिली की अशी अशी मुलगी खाली पडलेली आहे त्यांच्यावाली. स्थानिकांनी तात्काळ आम्हाला कॉन्टॅक्ट केला पोलिसांना आणि आम्हाला सांगितलं की अशी अशी मुलगी जी आहे खाली गेलेली आहे. आम्हाला अशी माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आम्ही आमच्या स्टाफसह पण तिकडे घटनास्थळावरती रवाना झालो आणि आमच्या संपर्कात असलेले जे रेस्क्यू टीम्स आहेत त्या रेस्क्यू टीम्सला आम्ही 5 ग्रुप आपल्याकडे आले आणि मग जेव्हा या लोकांनी बचाव कार्य सुरू केलं तेव्हा त्यावेळी खरं तर एक 1.5 तास 2 तास प्रचंड मोठा पाऊस तिथे होता आणि खूप सारा फॉग असल्यामुळे खाली काहीही दिसत नव्हतं. अशा वातावरणामध्ये या रेस्क्यू टीमच्या मुलांनी म्हणजे अतिशय स्वतःचा जीव धोक्यात घालून या लोकांनी स्टार्ट केलं वर्क आणि एक 20-25 मिनिटांमध्ये त्याच्यातला एक जो रेस्क्यू टीममधला मेंबर आहे हा खाली पोहोचला तिथे जिथे ही मुलगी खाली पडलेली होती. नंतर मग त्यांनी मुलीला बघितलं असता तर मुलीची हालचाल चालू होती. त्यांनी मेसेज दिला की मुलगी जिवंत आहे आणि ही वाचू शकते. त्यानंतर आम्ही सगळ्यांनीच या सगळ्या टीमने फार मेहनत करून rescue जे आहे पटकन हिला कसं बाहेर काढून हॉस्पिटलाइज करता येईल यासाठी प्रयत्न सुरू होते. पाऊसही मोठा सुरू होता, बट याच्यामध्ये आम्हाला या सगळ्या अडचणीमध्ये काम करताना एक 4 तास आमच्या ऑलमोस्ट त्याच्यामध्ये गेले. जवळपास 6 तास आम्हाला रेस्क्यूमध्ये सगळे याच्यामध्ये गेले. ॲम्ब्युलन्स, डॉक्टर, सगळे डिपार्टमेंटची लोकं, महसूलपासून MSCBची सगळी लोकं तिथे हजर होती, ग्रामस्थ हजर होती. मुलीला आम्ही बाहेर काढून तात्काळ तिला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून हॉस्पिटलाइज केलं.
यानंतर निसर्ग अभ्यासक शंतनू कुवेसकर यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले शंतनू कुवेसकर, पाहूया.
बरेचसे प्रकार घडत आहेत. बऱ्याच ठिकाणी मुलं वाहून जात आहेत, बऱ्याच ठिकाणी मुलं मुली दऱ्यामध्ये पडत आहेत, पाय घसरून पडत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे ऍक्सिडेंट्स होत आहेत. तर तरुणांनी पर्यटन करत असताना कृपया आपली स्वतःची काळजी घ्यावी. आमच्यासाठी, रेस्क्यू टीम्ससाठी, रेस्क्यू टीम्सची जी काही मुलं होती, आम्ही देखील आमचा जीव धोक्यात घालून तिथे बचाव कार्यासाठी पोहोचतोय आणि नेहमीच बरेचशा रेस्क्यू टीम्स पोहोचत असतात. त्यांचा देखील जीव धोक्यात घालून तिथपर्यंत पोहोचत असतात की एखाद्याला मदत गरजेची असेल तर त्याला तिथपर्यंत तात्काळ मदत पोहोचावी. परंतु येणाऱ्या पर्यटकांना आणि मुलांना हे समजायला पाहिजे की आपल्यामुळे आपण प्रशासनाला केवढा मोठा ताण आणत, प्रशासनावर केवढा मोठा ताण आणत आहोत आणि आपल्यामुळे अशी काही घटना घडू नये किंवा आपला स्वतःचा जीव धोक्यात येऊ नये, अशा काही घटना आपण आपल्या मार्फत होऊ नये याची पूर्व काळजी घेऊनच आपण पर्यटन करावे.
तरुणांनो, निसर्गाचा आस्वाद जरूर घ्या, पण रील्स बनवण्याच्या नादात स्वतःच्या जीवाशी खेळू नका. काळजी घ्या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak.